सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. आठवा वेतन आयोग लागू केल्याची घोषणा केल्यानंतर आता सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांना यांना आठवा वेतन आयोगाची आता आतुरता लागलेली आहे आणि याच आठवा वेतन आयोगासंदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आता समोर आलेली आहे आणि तीच अपडेट देण्यासंदर्भातला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय ती आठवा वेतन आयोगासंदर्भातली, एट पे कमिशन संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. आठवा वेतन आयोगाची जी अपडेट आहे ती म्हणजे सरकारने बेचाळीस पदांवरील नियुक्त्यांची प्रक्रिया सुरू केली आहे. यामुळे आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेच्या तयारीला वेग आला आहे. अर्थ मंत्रालयाच्या खर्च विभागाने एकवीस एप्रिल रोजी दोन स्वतंत्र परिपत्रके जारी केली होती, ज्यात बेचाळीस पदांच्या भरतीबाबत सांगितलं होतं. यामध्ये सल्लागार तसेच सचिवालयाची अनेक पदे समाविष्ट आहेत. याशिवाय आयोगाचे अध्यक्ष आणि इतर दोन प्रमुख सदस्यांची नियुक्ती आता केली जाणार आहे. अध्यक्षांची आता लवकरच घोषणा होणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या मते आठवा वेतन आयोगासाठी अध्यक्ष आणि इतर दोन प्रमुख सदस्यांची नावे जवळजवळ अंतिम झाली आहेत आणि लवकरच त्यांची अधिकृत घोषणा सुद्धा केली जाईल. नियुक्त केल्या जाणाऱ्या सदस्यांमध्ये दोन संचालक किंवा उपसचिव, तीन अवर सचिव आणि इतर सदतीस इतर कर्मचारी असणार आहेत. आयोगाच्या संदर्भ अटी निश्चित झाल्यानंतर हे सर्व सदस्य प्राथमिक काम करणार आहेत. राष्ट्रीय परिषदेकडून तयारीला वेग दिला गेला आहे. राष्ट्रीय परिषदेच्याच म्हणजे जे सी एम स्टाफ साईडने आठवा वेतन आयोगाला सादर करण्यासाठी निवेदन तयार करण्यास सुरुवात केली आहे. जे सी एम म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीची सर्वात मोठी संघटना आहे आणि या संघटनेनं आठवा वेतन आयोगासमोर जे निवेदन सादर करायचं आहे ते तयार करण्यासाठी आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. बावीस एप्रिल रोजी झालेल्या विस्तारित बैठकीत किमान वेतन, वेतन श्रेणी, फिटमेंट फॅक्टर, भत्ते, पदोन्नती धोरण आणि पेन्शनशी संबंधित मुद्द्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. एक मसुदा समिती सुद्धा स्थापन करण्यात आली. यात प्रमुख कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी असणार आहेत. सर्व संघटनांना वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या सूचना पी डी एफ आणि वर्ड स्वरूपामध्ये पाठविण्यास या समितीनं सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आठवा वेतन आयोगाच्या हालचालीला केंद्रीय स्तरावर वेग प्राप्त झालेला आहे. लवकरच आता समितीच्या घोषणा झाल्यानंतर समितीचं कार्य सुरू होणार आहे आणि येत्या काळामध्ये आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.